नमस्कार मित्रांनो, आपली प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जे क्षेत्र विक्रीसाठी आलेले आहे त्याविषयी माहिती पाहूया. आपल्याकडे जे आज क्षेत्र विक्रीसाठी आलेले आहे ते आहे गाव नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील पूर्णपणे दोन एकर बागायती क्षेत्र आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, यामध्ये पूर्णपणे ऊस हे पीक आहे. तर मित्रांनो, असे क्षेत्र आज विक्रीसाठी आलेले आहे. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये एक बोर आहे, एक विहीर आहे. तसेच मित्रांनो, येथे बाराही महिने तुम्हाला पाण्याची सुविधा आहे. तसेच तसेच मित्रांनो, या क्षेत्रासाठी येण्यासाठी तुम्हाला पक्का असा शिव रोड आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमची फोर व्हीलर देखील घेऊन येऊ शकता. आणि जर मित्रांनो या जमिनीची माती म्हणाल तर काळी कसदार अशा स्वरूपाची आहे. तर असे आज हे क्षेत्र आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण बागायती असे हे क्षेत्र आहे. तर या क्षेत्राची किंमत शेतकरी हे पंधरा लाख प्रति एकर सांगत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपल्याकडे हे क्षेत्र विक्रीसाठी आलेले आहे.